आमचे गद्दार देखील गुजरातला पळाले होते, सलमान खान प्रकरणावरून उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्र्यांना अप्रत्यक्ष टोला. बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या घरावर गोळीबार करणाऱ्या आरोपींना गुजरातमधून अटक करण्यात आली. या मुद्द्यावरून आता उद्धव ठाकरे यांनी eknathshinde आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना घेरण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व लोक गुजरातमधूनच का पकडले जातात असा सवालही उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीदरम्यान ठाकरे गटाकडून आज मशाल गीत लॉन्च करण्यात आलेला आहे. यावेळी पत्रकारांशी संवाद साधत असताना उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली आहे. सलमान खानच्या घरावर गोळीबार प्रकरणातील आरोपींना गुजरातमधून अटक करण्यात आल्याबद्दल विचारण्यात आलेल्या प्रश्नावर उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावर निशाणा साधला आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की सर्व लोक गुजरातमधूनच का पकडले जातात, त्यामुळे गुजरातची बदनामी होत आहे. मी गुजरातला दोष देत नाही, पण आमचे गद्दार देखील गुजरातला पळाले होते, हे देखील गोळीबार करून गुजरातला पळाले. हे नेमकं प्रकरण काय आहे? ड्रग्ज उतरतात ते देखील गुजरातमध्येच, असं का होत आहे? तसंच गुजरातच्या लोकांनी आता विचार केला पाहिजे की गुजरातची बदनामी होत आहे. गुजरातमध्ये देखील भाजपा विरोधात आंदोलनं होत आहेत. आता गुजरातमधूनच भाजपा तडीपार होऊन जाईल असा विश्वास ठाकरे यांनी व्यक्त केलेला आहे.
सारे लोग गुजरात से ही क्यों पकड़े जाते हैं ऐसे? इसमें गुजरात की बदनामी हो रही है. मैं गुजरात को कोई दोष नहीं दे रहा हूं, लेकिन हमारे गद्दार भी गुजरात भाग गए थे, ये भी गोलीबारी करके गुजरात भाग गए, तो ये क्या मामला है? जो ड्रग्स उतरते हैं वो गुजरात में उतरते हैं, ऐसे क्यों हो रहा है? तो गुजरात के लोगों ने अब सोचना चाहिए कि गुजरात की बदनामी हो रही है. और मैंने तो देखा, आपके चैनल पे तो दिखाई नहीं दे रहा है, लेकिन गुजरात में भी भाजपा के खिलाफ प्रदर्शन हो रहे हैं, तो अब गुजरात से ही भाजपा तड़ीपार हो जाएगा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.